नमस्कार, आज आपण सेंद्रिय द्राक्षाच्या बागेमध्ये आलो आहोत. तर सेंद्रिय द्राक्ष कशा पद्धतीने पिकवली जातात हे अ, शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. तर नमस्कार, आपलं नाव सांगा.
मी दीपक गुलाबराव पाटील, चिलवडी, तालुका धाराशिव. मी सेंद्रिय पद्धतीची द्राक्ष चार वर्षापासून करतो आहे. माझी द्राक्ष दशपर्णी अर्क, जीवामृत, तुळशीचा अर्क, पूर्ण जीवाणू, ट्रायको, सोडोमोनोस, बॅसॅलिस, सबसिलिस पूर्ण त्याचा घेतो. आणि ही ही द्राक्षे आता यावर्षी माझी पिकवलेत. माझी द्राक्ष यावर्षी मार्केटला जाते. याच्यावरती मी तुळशीचा अर्क, बाकीचं कुठलंही केमिकल न वापरता जैविक आणि नैसर्गिक पद्धतीनं द्राक्ष पूर्ण पिकवलेले आहे. आता आपण घनजीवामृत घनजीवामृत वापरतो, जीवामृत वापरतो. जीवामृतामुळं बाकीचं कुठलंही मला कमतरता भासलेली नाही. माझ्या द्राक्ष बागेची चांगली वाढ झालेली आहे.